उद्योग क्षेत्राच्या विकासासाठी औद्योगिक, इलेक्ट्रॉनिक्स, अवकाश आणि संरक्षण उत्पादन विषयात विषयक धोरणात सुधारणा करण्यात येत असून नवीन सूक्ष्म, लघु आणि मध्यम उपक्रम धोरण तयार करण्यात येत असल्याचं अजित पवार यांनी सांगितलं. महाराष्ट्रानं केलेल्या विविध आंतरराष्ट्रीय करारांची माहिती त्यांनी दिली. अठरा लघु वस्त्रोद्योग संकुलं स्थापन करण्यात येणार असून यामुळे सुमारे छत्तीस हजार रोजगार निर्मिती होईल असं त्यांनी सांगितलं. निर्यातीला प्रोत्साहन देण्यासाठी पायाभूत सुविधा विकास कार्यक्रमात चारशे पन्नास कोटी रुपयांची आणि निर्यातक्षम घटकांना विशेष प्रोत्साहन देण्यासाठी चारशे कोटी रुपयांची तरतूद ही प्रस्तावित असल्याचं त्यांनी सांगितलं. निर्यात वाढीसाठी पाच इंडस्ट्रीयल पार्क तयार करण्यात येत आहेत. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमातून पंचवीस हजार उद्योग घटक तयार करण्यात येत असून तीस टक्के उद्योजक महिला असतील. सुमारे पन्नास हजार नवीन रोजगार यातून निर्माण होणार असल्याचं पवार यांनी आपल्या भाषणात सांगितलं.
औद्योगिक, इलेक्ट्रॉनिक्स, अवकाश व संरक्षण उत्पादन धोरणे सुधारित करण्यात येत असून नवीन सूक्ष्म, लघु व मध्यम उपक्रम धोरण तयार करण्यात येत आहे. जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये स्वित्झर्लंडमधील दावोस येथे आयोजित जागतिक आर्थिक परिषदेमध्ये राज्य शासनाने एकोणीस कंपन्यांसोबत सामंजस्य करार झाले आहेत. त्याद्वारे तीन लाख कोटीहून अधिक रुपयाची गुंतवणूक आणि सुमारे दोन लाख रोजगार निर्मिती होणार आहे. राज्याचे एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण दोन हजार तेवीस ते अठ्ठावीस जाहीर करण्यात आले आहे. या धोरणांतर्गत प्रथमच अंत्योदय शिधापत्रिकेवर सार्वजनिक वितरण प्रणालीद्वारे एका कुटुंबास एक साडीचे मोफत वाटप करण्याची कारवाई सुरू आहे. औद्योगिक क्षेत्रात लघु वस्त्रोद्योग संकुले स्थापन करण्यास भांडवली अनुदान देण्याची योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात आली आहे.
जागतिक बँक सहाय्यित मानवी विकासासाठी उपयोजित ज्ञान आणि विकास कौशल्याचा विकास या दोन हजार तीनशे सात कोटी रुपयांच्या प्रकल्पास मंजुरी देण्यात आली असून राज्यात नवीन दोन हजार प्रमोद महाजन कौशल्य विकास केंद्र सुरू करण्यात येणार आहेत. प्रत्येक महसुली विभागामध्ये आंतरराष्ट्रीय कौशल्य विकास केंद्र आणि संत गाडगेबाबा स्वच्छ भारत कौशल्य प्रबोधिनी उभारण्यात येणार आहेत.